मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली अनेक वर्ष सुरू आहे. मात्र हे काम सुरू असतानाच अनेक समस्या पुढे येत आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे पेण तालुक्यालगतचे काम जरी पूर्णत्वाकडे चालले असले तरी या महामार्गाच्या ओव्हरब्रिजच्या संरक्षक भिंती या धोकादायक आहेत. त्यामुळे भविष्यात या कमी उंचीच्या भिंतींमुळे अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. हे होऊ नये यासाठी आत्ताच भिंतींची उंची वाढवण्याची मागणी पेण तालुक्यातील शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सुरुवातीला डांबरीकरणाचे काम करून बनवण्यात येणारा मुंबई गोवा महामार्ग आता सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतल्यानंतर हे काम करताना जी संरक्षक भिंतीची पूर्वीची उंची होती ती आता अवघी दीड फुटाच्या आसपास आल्याने या ओव्हरब्रिजवरून भरधाव वेगाने धावणाऱ्या गाड्या साईडपट्टी सोडून गेल्या तर ब्रिजवर असणाऱ्या कमी उंचीच्या संरक्षक भिंतीवरून खाली जाऊन मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी झी गार्डनच्या भागात अशा प्रकारचा अपघात झाला होता. याच ठिकाणी लहान मुलांची शाळा असल्याने या मुलांसाठी देखील ही धोकादायक बाब असल्याने या संरक्षक भिंतीची उंची किमान साडेतीन फुटांपर्यंत वाढवावी अशी मागणी शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. मागणी लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास जनआंदोलनाचा इशारा शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
आज आम्ही इथे आमच्या वाहतूक सेनेच्या माध्यमातून या ब्रिजचा एक विषय हाती घेतलाय समीरदादांच्या सोबत. ॲक्च्युली हा जो ब्रिज आहे हा अचानक कॉन्क्रिटीकरण केल्यामुळे ह्या ब्रिजचा कट्टा आहे त्याची हाईट खूप कमी झाली. साडेतीन फूट ज्या ह्याच्या हिशोबाने त्याची हाईट पाहिजे त्यात आम्ही मोजल्याचं एक सतरा इंचापर्यंत फक्त, म्हणजे दीड फूट पण नाही आहे. एखादी गाडी समजा खाली गेली तर किती मोठी जीवितहानी होऊ शकते. तर हा विषय आम्ही शिव वाहतूक सेनेच्या माध्यमातून घेत आहोत. समीरदादा आमच्या सोबत आहेत, आमचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश पोरे, डॉक्टर महेश पोरे पण आहेत. तर हा विषय आम्ही याचा पाठपुरा घेऊन हा ह्या पेणकरांना किंवा ह्या ब्रिजला न्याय देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार.
खरं पाहता हे नॅशनल हायवेचे अधिकारी आणि ठेकेदार यांचं संगनमत असल्या कारणास्तव ही जी काही साईड दिवाला बांधलेली आहेत ही त्यांच्या मॅनेजमेंटमुळे म्हणजे ॲडजस्टमेंट करायचं म्हणून ती बांधली गेलेली आहेत. तर त्याच्यावर संबंधित अधिकारी आहेत, म्हणजे प्रांत आहे, तहसीलदार आहेत, इतर अधिकारी वर्ग आहे, त्यांनी त्वरित लक्ष टाकून संबंधित लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं आणि नियमाप्रमाणे जी काय साडेतीन सव्वा तीन फूट जी काय असतं भिंत जे कॉन्क्रिटीकरणमध्ये करायला पाहिजे संरक्षणासाठी, तर ते करण्यात लवकरात लवकर यावं, नापेक्षा जन आंदोलन होईल सर्वपक्षीय, असं मला या ठिकाणी वाटतं.
मुख्य समस्या जी होती ती आम्ही प्रांत साहेबांकडे दिली होती या रस्त्याची. आज एक नवीन समस्या जे डिझाईन नसताना त्यांनी अचानकपणे कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी केला आणि त्या डांबरावरती फक्त ओरबाडून, म्हणजे म्हणतात ना की रेगोट्या ओढून त्यांनी याच्यावरती कॉन्क्रीट केलं. त्याच्यामुळे झालं एक आहे की जे साईडची मार्जिन पाहिजे, हा तो तुम्ही बघा, हा पूर्ण ब्रिज आहे, हा जो पूर्ण निघाला आहे तो भोगावती नदीपासून ते रामवाडीच्या पुढपर्यंत हा पूर्ण एक ब्रिज आहे. चीनची भिंत आम्ही ज्याला पेण वाले म्हणतो. साधारण साईडची जी मार्जिन पाहिजे ती साडेतीन फुटाची हाईट पाहिजे, जी पडदी आपण म्हणतो साडेतीन फूट फूट पाहिजे, जेणेकरून गाडी खालती पडू नये यासाठी ते आहे. पण असं असताना म्हणजे साडेतीन फूट असताना देखील हा झी गाणं आपण इथे बघत आहात, इथे एक स्विफ्ट गाडी वरनं खालती पडली होती आणि त्याला म्हणजे अत्यंत गंभीर दुखापत झाली होती. आणि आपल्या मागे आपण शाळा बघतोय, ही एवढी मोठी शाळा इथे आहे, ह्याची इंग्लिश स्कूल इथे आहे के एस ची. आज तुम्ही बघितलं जर दीड फुटावरनं आपण साधारण इथे फक्त वाकलो जरी तरी आपण पडण्याची शक्यता आहे. आणि नाहक ज्याचा अजिबात दोष नाही असे निष्पाप जीव इथनं पोरं प्रवास करतात त्यांचा देखील जीव जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाच्या ही गोष्ट लक्षात न यावी याच्यासारखं दुर्दैव हे आमचं नाहीये. आज आमच्या लक्षात आलंय. आम्ही याच्या आधी देखील प्रांत साहेबांनी तक्रार केली या विषयाची, प्रांत साहेबांनी देखील घोटकर साहेबांना आणि संबंधित खात्याला सांगितलंय, पण त्याच्यावरती अजूनही ठोस अशी कारवाई झाली नाहीये.